नेताजी विद्यालय पुन्हा गजबजले. आजी माजी विद्यार्थ्यांच्या भेटीने शाळा जिवंत. आठवणी, भावना आणि एकजूट. आजी माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव येथील नेताजी विद्यालयात नुकताच आयोजित करण्यात आलेला आजी माजी विद्यार्थी स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस हा केवळ एक कार्यक्रम न राहता आठवणींना उजाळा देणारा, भावनांना स्पर्श करणारा भव्य सोहळा ठरला. अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा शाळेच्या प्रांगणात पाऊल टाकताना माजी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान, आनंद आणि हुरहुर यांचे अनोखे मिश्र भाव दिसून येत होते. बालपण, शालेय जीवन, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि मित्रमैत्रिणीसोबत घालवलेले क्षण पुन्हा जिवंत झाल्यासारखे वाटत होते. या स्नेह मेळाव्यासाठी विविध वर्षातील आजी माजी विद्यार्थी, निवृत्त तसेच कार्यरत शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तब्बल सातशे ते आठशे आजी माजी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शाळेच्या प्रवेशद्वारात पाऊल ठेवताच प्रत्येकाला आपल्या जुन्या आठवणींचा ठेवा सापडत होता. वर्गखोल्या, प्रार्थनास्थळ, खेळाचे मैदान पाहून अनेकांच्या डोळ्यात नकळत पाणी तरळले. बालपणीच्या खोड्या, वर्गातील गमती, शिक्षकांचे संस्कार आणि शिस्तीचे धडे यावर मनमोकळी चर्चा रंगली. कार्यक्रमाचे समालोचन स्मिता ओंकार क्षीरसागर व संदीप क्षीरसागर यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नरेंद्र इंगोले होते, तर रमेशजी गुंदेचा, प्रकाशजी मेहता, जनार्दनजी खेडेकर, निहालचंदजी गांधी व गोपालबाबू काहुडके यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली. यावेळी माजी शिक्षक Ingole madam, Bobde sir, Chavan sir, Ende sir व सोबतच मुख्याध्यापक वासेकर सर आणि पूर्ण नेताजी विद्यालयाचे सर्व शिक्षक यांची उपस्थिती माजी विद्यार्थ्यांसाठी विशेष भावनिक ठरली. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांचे नृत्य व गायन स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत या स्पर्धांमध्ये माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत आपल्या सुप्त कलागुणांचे प्रभावी सादरीकरण केले. रंगतदार सादरीकरणामुळे संपूर्ण कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आणि प्रेक्षकांकडून भरभरून दाद मिळत होती. कार्यक्रमादरम्यान सांस्कृतिक सादरीकरण, संवाद सत्र आणि सन्मान समारंभ आयोजित करण्यात आला होता. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील अनुभव, यशाच्या कथा तशाच शिक्षकांप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. आज जे काही आहोत त्यामागे शाळेचे संस्कार आणि गुरुजनांचे मार्गदर्शन आहे, अशी भावना अनेकांनी बोलून दाखवली. जुन्या आठवणींना उजाळा देताना अनेकांचे डोळे पाणावले, तर काहींनी पुन्हा एकदा बालपणात हरवून जाण्याचा अनुभव घेतला.
या स्नेह मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी माजी विद्यार्थी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, समन्वयकांनी व स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन व मार्गदर्शन राजीव कटारिया यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. तसेच माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष महेश ओमकार, राजूजी कटारिया, गोपाळ मशरूत, चंदूजी शिवणकर आणि विलास खेडेकर यांचे आयोजनात मोलाचे योगदान लाभले. सर्वांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध, नियोजनबद्ध आणि संस्मरणीय ठरला. या प्रसंगी अनेक आजी माजी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी जे काही लागेल ती मदत करण्याचा संकल्प व्यक्त केला. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक, सामाजिक तसेच आर्थिक सहकार्य करण्याची तयारी अनेकांनी दर्शवली. यावेळी बोलताना शाळेच्या मुख्याध्यापकांनी सांगितले की, माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा म्हणजे केवळ भेटीगाठीचा कार्यक्रम नसून तो पिढ्यांना जोडणारा भावनिक सेतू आहे. या आठवणी आपल्याला आयुष्यात सदैव सकारात्मक ऊर्जा देत राहतात. हा स्नेहमेळावा सर्वांच्या मनात कायमची आठवण निर्माण करणारा ठरला आणि शाळा खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा जिवंत झाल्याची अनुभूती उपस्थितांना मिळाली. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूज.